फुरसुंगी उरुळी देवाची या नगरपरिषदेचे तगडे उमेदवार माननीय श्री रणजित संपतराव रासकर साहेब.
माझं काम बघून मला विद्यार्थी चळवळीमध्ये वेगवेगळ्या संधी मिळाल्या, त्या संधीचं मी सोनं केलं.
पोरगा उठतोय आणि रस्त्यावरती लढाई करतोय, काहीतरी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवतोय, जरा तो विरोध नाही झाला. तुमच्यासारखा एक नवखा माणूस, एक नवखा युवक बाहेरगाववरून येतोय, इथल्या राजकारणात लक्ष घालतोय, इथली व्यवस्था बदलू पाहतोय, हे सगळं करताना संघर्ष झालाच असेल.
माझी आई, माझे कुटुंब माझ्या कायम पाठीशी राहिलं. मी काम केलं ते लोकांसाठी केलं आणि आज आधी केलं, आत्ताही करतोय आणि यापुढेही करत राहतो. जे लोक बोलू शकत नाहीत ना त्यांच्यासाठीच भांडायची जास्त मजा आहे आणि त्यांच्यामुळे मी आज उभा आहे, नाही तर माझं तसं वैयक्तिक अस्तित्व काहीच नाही.
म्हणजे तुम्ही आता जे
कायम मला निधीसाठी संघर्ष करावा लागला.
कचरा डेपो आणि फुरसुंगी उरुळी देवाची एक खास ओळख आहे महाराष्ट्रावर.
तिथे राहणारे सगळे लोक माझा एक परिवार आहे. आता फुरसुंगीवरती डम्पिंग होत.
पण विरोधकांचा असाही आक्षेप आहे की तुम्ही दहा वर्ष होता ना सर, तरीही समस्या का नाही संपल्या?
जर कुणाला राजकारणामध्ये येत असेल तरी कधीतरी कचरा डेपो बघितला पाहिजे, कारण मला माहिती आहे त्या लोकांनी काय सहन केलं. मी मला थांबवणं हे काही राजकीय पुढाऱ्यांचं षडयंत्र आहे. जनता माझ्या पाठीशी आहे, जनतेला माहिती आहे मी त्यांच्यासाठी काय केलंय आणि मग जनता मला देईल, स्वीकारेल ना करेल, काहीतरी एक होईलच. आणि तुमच्या समोर अनेक विरोधक असतात, त्यावेळेस तुम्हाला कठीण निर्णय घ्यावेच लागतात.